देऊळगावराजा तालुक्यात प्रचंड गारपीट, प्रथमच 1 क्विंटलची गार बघायला मिळाली. गारपिटीमुळे झाले शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. तहसीलदार व लोकप्रतिनिधी यांनी केली या आपत्कालीन भागाची पाहणी. देऊळगावराजा तालुक्यात 26 फेब्रुवारीला मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. देऊळगावराजा तालुक्यातील आळंद, शिनगाव जहागीर, पांगरीमाळी, डोईफोडेवाडी, खल्ल्याळगाव्हाण व इतर भागात सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे पीक नुकसान तसेच नेटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आळंद येथे तर जवळपास 90 ते 100 किलोची गार पडली. ती गार बघून जसा आभाळाचा एक छोटासा तुकडाच पडला की काय याची जाणीव तेथील नागरिकांना झाली. या झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या भागाची पाहणी आपत्कालीन प्रमुख देऊळगावराजाचे तहसीलदार मॅडम यांनी केली. गावचे सरपंच, नागरिक तसेच लोकप्रतिनिधी, माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर व जिल्हा परिषदचे सदस्य मनोजभाऊ कायंदे यांनी तालुका प्रशासन व जिल्हा प्रशासन यांनी तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाचा अहवाल शासनाकडे त्वरित पाठवून त्यांची नुकसान भरपाई त्वरित द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. लोकप्रतिनिधी व काही नागरिकांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया. भीमराव चाटे, माजी सैनिक संपर्क प्रमुख, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
आळंद येथील रहिवासी आहे. आज यावर्षी आपण सर्वजण पाहत आहे की खरीपाच्या पिकामध्ये पाऊस पडला नाही आणि त्यामुळं खरीपाचं पीक पूर्णपणे नष्ट होऊन गेलं. लोकांना कुठल्याही प्रकारची खळे करायचं काम पडलं नाही, कापूस यायचं काम पडलं नाही, लोक खराब झालं. आणि आता जे आपण पाहतो की या ठिकाणी शेतकऱ्याने नेटमध्ये पीक घेतलेलं आहे की बा आपण कुठंतरी शेतीच्या भरोश्यावर पुढे जाऊ, तर आपण पाहता की कर्ज काढून या माणसाने एवढं मोठं हे नेट उभं केलेलं आहे शेतकऱ्यानं. आणि हे कर्ज काढून हे याच्यातून जे बीज उत्पादन निघणार होतं याच्यातून कुठेतरी आपण कर्ज फेडू, कुठेतरी आपल्या घराच्या संसाराचा विकास करू, असं जे शेतकऱ्याचे स्वप्न होतं हे पूर्णपणे धुळीला मिळालेलं आहे. तरी या ठिकाणी या परिसरामध्ये आपण पाहता की 60-60, 70-70 किलोची गार या ठिकाणी सर्वांनी बघितलेली आहे. सर्व बांधव या ठिकाणी शेतकरी सुद्धा हजर आहे. तर एवढ्या मोठ्या गारीचं नुकसान झालं.
गारीमुळं पिकाचं नुकसान झालं, गव्हाचं नुकसान झालं, शाळूचं नुकसान झालं, पूर्ण रब्बी पीक सुद्धा हे गेलेलं आहे. त्यामुळं सरकारनं याची गांभीर्यानं दक्षता घेऊन सनी शेतकऱ्यांना भरघोस हातानं मदत करावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा.
पूर्ण देऊळगाव तालुक्यातील जवळपास 80% गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि गारपीट असे या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली.
हॅलो,
आज आपण या शेतामध्ये आहोत.
हा बोला ना.
आळंद या ठिकाणी आमच्या शाळूचं आपण बघतोय की एकही शाळूचं ताट या ठिकाणी उभं दिसत नाही आणि भयंकर असं
सर्वे नाही भाऊन ते येल होते इकडं आपल्या इथं इथं खारोनीत होतं ना सरपंच मामाजी. ते मंडळी नाही आले, ते येऊ राहिले ना,
विद्रूप रूप हे निसर्गाचं या ठिकाणी बघायला मिळतंय. आता या शाळूला हातात तोंडाशी आलेला घास हा उद्ध्वस्त झालेला या ठिकाणी आहे आणि खरोखर या शेतकऱ्यांना मदत मिळण्याची फार अत्यंत आवश्यकता आहे.
ते येऊ राहिले. मॅडम येले ते पाहून जाऊन तिकडं या इकडे.
तर शासनाला एकच मागणी आहे की तात्काळ एकरी एक 50,000 रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर केली पाहिजे.